नमस्कार मित्रांनो, घरगुती उपचार या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सर्वसामान्य माणसाला थोड्याफार प्रमाणात त्रास होतो व इतरांना त्याचा तीळमात्र त्रास होत नाही, यालाच आपण ॲलर्जी असे संबोधतो. वातावरणातील प्रदूषणाची पातळी इतकी वाढली आहे की त्यातून ॲलर्जी निर्माण होण्याचे प्रमाण वाढते आहे. बदलत्या ऋतुमानामुळे अनेकांना ॲलर्जीपासून अनेकांना त्रास होत असतो. ॲलर्जी म्हणजे वातावरणातील काही घटकांना शरीर प्रतिबंध करते, त्याला अँटीजेन असेही म्हटले जाते. प्रतिकारक शक्ती कमी झाल्याने दिसून येणारी लक्षणे खालीलप्रमाणे आहेत. श्वास लाग श्वास लागणे, कफ, शिंका, वाहणारे नाक, खवखवणारा घसा, त्वचेवर पुरळ उठणे, खाज येणे, पित्ताची तक्रार, रक्तदाब कमी होणे, दम्याचा त्रास होणे, ग्लानी येणे. लहान मुलांना ॲलर्जीचा त्रास असेल तर त्यांच्या अंगावर वरवरचे पुरळ उठते, खाज येते, अनेकदा तापही येतो. विशिष्ट प्रकारच्या औषधानंतर हा ताप निघून जातो, पुन्हा काही दिवसांनी येतो. या लक्षणाकडे वेळीच लक्ष द्यायला हवे. ॲलर्जीचा संबंध जास्तीत जास्त प्रमाणात माणसाच्या कातडी अथवा त्वचेशी संपर्क येतो अथवा जेवणाद्वारे हा पदार्थ माणसाच्या शरीरामध्ये जात असतो, तेव्हा ती ॲलर्जी माणसाच्या शरीराच्या कोणत्या तरी भागावर ॲलर्जी होत असते. यामधील सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे खोकला व सर्दी होणे. यावरच आज आपण प्रभावी व गुणकारक असा व सर्वात स्वस्त आणि मस्त असा घरगुती उपाय पाहणार आहोत. कोणत्याही प्रकारची ॲलर्जी असू द्या, पण सर्दी व खोकला यावर आपण उपाय पाहणार आहोत. तर काही जणांना खोकल्याची समस्या असते. हा जो खोकला आहे तो कफ वाढल्यामुळे सतत येत असतो. तीन ते चार दिवसात या उपायाने खोकला हा हमखास बरा होतो. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला जे साहित्य लागणार आहे ते आहे नागिलीचं किंवा विड्याचं पान, हे तर सर्वांनाच माहिती आहे, आणि एक चमचा ओवा किंवा ओजयाइन. तर सुरुवातीला काय करायचं, नागिलीचं पान घ्यायचं, पानावरती एक चमचा ओवा टाकायचा आणि ते नागिलीच्या पानाचा देठ पूर्णपणे तोडून घ्यायचा आणि पूर्णपणे जसं पानटेल्यावर किंवा मुखशुद्धी केंद्रावरती आपल्याला जसे पान बनवून देतात त्याप्रमाणे त्याचं पान तयार करायचे. पण त्यामध्ये तंबाखू, चुना वगैरे कोणताही पदार्थ टाकायचा नाही, तर त्यामध्ये फक्त ओवाच एक चमचा टाकायचा आहे आणि ते पूर्णपणे आपल्या तोंडामध्ये टाकून द्यायचं आहे आणि ते पूर्णपणे चावून चावून घ्यायचे आहे. चावून चावून घेतल्यामुळे त्याचा जो आपली लाळ आणि जो त्याचा रस तयार होईल तो हळूहळू आपण काय करायचा आहे, गिळून घ्यायचा आहे. आणि या उपायाने काही जणांना खोकल्यामध्ये कफ पडू शकतो. तो जो कफ आहे तो तो तुमच्या शरीरातून बाहेर निघण्याची प्रक्रिया सुरू होते. या कफाला घाबरून तुम्ही उपाय लगे लगेच बंद करायचा नाही, तर हा उपाय सतत तीन ते चार दिवसापर्यंत करत राहा. खोकला व सर्दी ही समस्या कायमस्वरूपी बंद होईल व तुम्ही आनंदी राहाल. सर्दी, शिंका येणे, खोकला असे आजार या उपायाने सहजपणे बरे होतात. हा अतिशय गुणकारक व प्रभावी व सर्वांना परवडेल असा सहज सोपा उपाय आहे. विड्याच्या पानामध्ये जो ओवा वापरणार आहोत तो चांगला असावा, अन्यथा बुरशी अथवा जाळे लागलेला नसावा, तर ओवा चांगला असावा. काही जण यामध्ये बुरशी पडलेला ओवा वापरला तर त्यामुळे तुम्हाला मळमळ होते आणि उलट्या होण्याची शक्यता जास्त प्रमाणात असते. हा उपाय दररोज वापरला दररोज सहज चार सलग चार दिवसापर्यंत सकाळी सकाळी उपाशीपोटी करायचा आणि हा उपाय सात दिवसापर्यंत केला तर अतिउत्तम, पण तीनच दिवसात तुम्हाला याचा रिझल्ट समजेल. हा उपाय करत असतानाच तुम्हाला काही पथ्ये पाळायचे आहेत. मानसिक ताण <clears throat> कारणी याला जास्तीत जास्त प्रमाणात मानसिक ताण कारणीभूत असतो, त्यामुळे मन शांत ठेवावे. तसेच ध्यान, चिंतन, व्यायाम ह्या गोष्टी पण नियमित कराव्यात. या माध्यमाद्वारे देखील मनावरील ताण कमी होत असतो. त्याचप्रमाणे काही आसने करावीत. अर्धमत्स्यासन, सर्वांगासन, अनुलोम विलोम प्राणायाम. परत तुम्हाला आयुष्यभर ॲलर्जीचा त्रास होणारच नाही. तसेच हा उपाय नियमित तीन दिवस केला तर नक्कीच कफ, सर्दी, खोकला निघून जाईल आणि यात कोणताही साईड इफेक्ट नाही. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून आम्हाला कळवा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन घरगुती उपायाच्या माहिती मिळवण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.